मित्रांनो, पंतप्रधानांनी शपथ घेताच धडाकेबाज असे दोन शासन निर्णय काढलेले आहेत. याचा फायदा कोणाला होणार आहे, कोण याचा लाभ घेऊ शकतो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल देखील ऑन करा. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे मंत्रिमंडळाचा हा निर्णय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत PMAY 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. तर इथे आपण पाहू शकता, पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार 2015-16पासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबांकरिता 4.21 कोटी घरे बांधून झाली आहेत. PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यांसारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारची आणि राज्य सरकारी योजनांचे एकीकरण करून पुरविण्यात आल्या आहेत. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. पात्र कुटुंबांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा असा दुसरा निर्णय आहे, तो देखील आपण पाहूया. तर पंतप्रधान कार्यालयामधून हा निर्णय काढण्यात आलेला आहे. नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवतो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल PM किसान निधीशी संबंधित आहे. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे, असं पंतप्रधान म्हणतात. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे, असं देखील पंतप्रधान म्हणतात. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर PM किसान निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे 20,000 कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येईल. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे, असे देखील पंतप्रधान म्हणालेले आहेत. तर महत्त्वाचे असे हे दोन शासन निर्णय होते, तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.